नमस्कार, आज मी तुम्हाला नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेबद्दल संक्षेपात सांगणार आहे. ही योजना खास भारतीय शेतकऱ्यांसाठी आहे. ही योजना कशी काम करते आणि तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते पाहूया. तर pocra म्हणजे काय? ही एक सरकारी योजना आहे जी हवामान बदलांशी लढायला, शेती सुधारायला आणि उत्पन्न वाढवायला मदत करते. तुम्हाला ही माहिती कुठे मिळेल? ग्रामपंचायत, गावातील कृषी समिती, स्थानिक कृषी अधिकाऱ्यांना. अधिकृत pocra वेबसाईटवर गाव समितीकडून ही माहिती मिळते. आता ग्राम कृषी संजीवनी समितीबद्दल बोलूया. ज्या गावात योजना सुरू आहे तिथे ही समिती स्थापन करणे आवश्यक आहे. ग्रामसभा सदस्यांची निवड करते. यापैकी सरपंच आणि उपसरपंच महत्वाचे असतात. बहुतेक सदस्य गावातील, विशेषतः शेतीत काम करणारे. कमीत कमी या सदस्य लहान किंवा अल्पभूधारक असले पाहिजेत. हे श्रेणीबद्ध प्रतिनिधित्व हवे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, पुरुष प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी. समितीत महिला बचत गट प्रतिनिधी असतात, शेतकरी गट प्रतिनिधी असतात, कृषी आधारित व्यवसायातील प्रतिनिधी असतात. एकमा निवडलेले कृषी मित्रही समाविष्ट असतात. समितीचे मुख्य काम आहे योजना शेतकऱ्यांपर्यंत योग्य परिणामकारक पोहोचवणे. सरकारचे उद्देश स्पष्ट आहे. खऱ्या शेतकऱ्यांचा जास्त सहभाग म्हणजे जास्त फायदे. पहिली पायरी, ग्रामपंचायतीशी संपर्क साधा. स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क करा. दुसरी पायरी, गावातील सभांना उपस्थित राहा. तुमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा. तुमचा आवाज ऐकला जातोय का याची खात्री करा. जितकी माहिती तितका फायदा. ही छोटी माहिती तुम्हाला pocra समजून घेण्यास मदत करेल. सारांश: हवामानाशी लढा, शेती सुधारणा, उत्पन्न वाढ. माहितीसाठी ग्रामपंचायत, ग्राम कृषी समिती, कृषी अधिकारी किंवा pocra संकेतस्थळाला भेट द्या. समितीमुळे योजना गावापर्यंत पोहोचते. अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि हे प्रत्येक शेतकऱ्यासोबत शेअर करा. पुढाकार घ्या. चला, भारतीय शेतीसाठी एक चांगले भविष्य घडवूया. एक धन्यवाद. पुढील माहितीसाठी संपर्कात राहा. सांगण्यासारखी आठवण: सर्व प्रक्रिया ग्रामपंचायत, ग्राम कृषी समिती आणि कृषी अधिकाऱ्यांकडून उपलब्ध आहेत. समितीतील सदस्य स्थानिक असतील, त्यामुळे फायदा जास्तीत जास्त मिळावा. लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राथमिकता. समावेशक प्रतिनिधित्व म्हणजे सर्वांचा फायदा. प्रॅक्टिकल स्टेप: ग्रामपंचायतला विचारा. स्टेप, गावसभा आणि समिती बैठकीत भाग घ्या. स्टेप, pocra संकेतस्थळ आणि पंपलेट वाचा. स्टेप, तुमचे प्रश्न प्रतिनिधींना मांडायला विसरू नका. योग्य प्रतिनिधी आणि सक्रिय सहभागामुळे ग्राम पातळीवर फरक पडतो. यामुळे स्थानिक व्यवसायांना आणि महिलांच्या सशक्तीकरणाला चालना मिळते. अंततः उद्दिष्ट म्हणजे शाश्वत शेती आणि वाढते उत्पन्न. pocra हे त्याच उद्देशासाठी आहे. लगेच स्थानिक पातळीवर चौकशी करा आणि सहभागी व्हा. थोडी माहिती, मोठे बदल. हा व्हिडिओ शेअर करा, अधिक लोकांपर्यंत पोहोचवा.
सबस्क्राईब आणि नोटिफाय ऑन करा. एकत्र काम केल्यास बदल दिसतो. स्थानिक अनुभव आणि स्थानिक निर्णय महत्वाचे आहेत. कृषी मित्र आणि कृषी अधिकारी तुमच्या सोबत आहेत. विविध समूहांचा समावेश योजना अधिक प्रभावी बनवतो. किंवा पम्फलेट वाचून माहिती घ्या. वेबसाईट आणि नोटीस बोर्ड पहा. ग्रामसभा आणि मतदानातून प्रतिनिधी निवडा. समिती कार्यात सक्रिय राहा. शाश्वत शेती म्हणजे सुरक्षित भविष्याची शेती. लोकशाही प्रक्रियेने स्थानिक निर्णय मजबूत होतात. यामुळे नोकऱ्या आणि व्यवसाय वाढतील. समुदायाने मिळून मोठे बदल दाखवू शकतो. हा व्हिडिओ शेअर करा आणि स्थानिकांना सांगा. चॅनेल सबस्क्राईब करा, आणखी माहिती लवकर येईल. तुम्ही विचारले तर आम्ही आणखी तपशील देऊ. स्थानिक अधिकारी आणि कृषी मित्रांना विचार करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहिती व्हिडिओ वर्णनामध्ये लिंक करा. एकत्र येऊन भारतीय शेतीसाठी कार्य करूया. नमस्कार आणि पुढे चला. शुभेच्छा शेतकऱ्यांना. pocra, Nanaji Deshmukh कृषी संजीवनी. संदर्भासाठी संकेतस्थळ तपासा. संपूर्ण प्रक्रिया ग्रामपंचायत आणि कृषी समितीकडून उपलब्ध आहे. समितीमधील सदस्य गावातीलच असतात, हा उद्देशच आहे. नियमित सहभाग सुनिश्चित करा. शासनाचा कल स्पष्ट आहे, जास्त लाभ देणे. तब्बल माहितीसाठी चॅनल बघा, शेअर करा. सामायिक करी संगीत वाढते आणि व्हिडिओ समाप्त होतो.